माननीय न्यायालयाचा माननीय न्यायालयाचा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेबांचा माननीय तपास अधिकारी श्री वैजाने साहेबांचा माननीय गुन्हा नोंद करणारे अधिकारी आदरणीय रजनीकांत साहेबांचा माननीय जिल्हाधिकारी साहेबांचा संपूर्ण पोलीस प्रशासनाचा आपल्या संघर्षात मदत करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा.
विजय असो. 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 विजय असो.
आज बहुप्रतीक्षित असे संचालक आरोपी अनिल रामनारायण जयस्वाल, पुष्पा अनिल जयस्वाल या दोन्ही आरोपींनी वैद्यकीय कारणास्तव आम्हाला जमानत मिळावी अशी दयेची याचिका माननीय जिल्हा व सत्र न्यायालयात सादर केली होती. आज सहा हजार दोनशे कुटुंबियांना फार मोठा दिलासा न्यायदेवतेने या ठिकाणी दिला आहे. त्याबद्दल निश्चितच सहा हजार दोनशे कुटुंबियांच्या वतीने दारव्हा माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश म्हणजेच आमच्या सर्वांचे न्यायदेवता यांचे या ठिकाणी आम्ही जाहीर आभार व्यक्त करतो आहोत. तद्वतच या जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक आदरणीय कुमार चिंता साहेब, या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, या गुन्ह्यामध्ये सर्वप्रथम एफ आय आर दाखल करणारे तपास अधिकारी आदरणीय श्री रजनीकांत साहेब आणि ज्यांच्या अविरत प्रयत्नाने हा तपास अत्यंत योग्य दिशेने चालू आहे असे पांढरकवडा पोलीस उपविभागीय अधिकारी आणि एस आय टीचे प्रमुख आदरणीय श्री वैजाने साहेब, एल सी बीचे प्रमुख आदरणीय श्री चौरे साहेब, पोलीस निरीक्षक आदरणीय श्री विजय महाले साहेब, संपूर्ण पोलीस प्रशासनाचे आणि प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या आमच्या जनसंघर्ष कार्याकरिता समर्पित प्रत्येक व्यक्तीचे आज आम्ही सहा हजार दोनशे कुटुंबीय या ठिकाणी आभार व्यक्त करतो आहोत. निश्चितच माननीय न्यायालयाने दिलेला दिलासा हा संपूर्ण समाज प्रणालीला एक निर्देश आहे की सत्यमेव जयते हे असंच म्हटले जात नाही. एकीकडे धनशक्ती आहे तर एकीकडे जनशक्ती आहे. हा खरा विजय जनशक्तीचा आहे, हा खरा विजय माननीय न्यायालयाचा आहे, हा खरा विजय माननीय शासनाचा आहे, हा खरा विजय माननीय प्रशासनाचा आहे. आणि सर्व प्रशासन, शासन व न्याय मंडळांना केंद्रित करणारा हा खरा विजय सामान्य जनतेचा आहे. आजच्या निर्णयाकरिता माननीय न्यायालयाचे व संपूर्ण न्याय प्रणालीचे आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.